आपल्या देशात बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे. जिल्ह्यातील बालविवाह प्रतिबंधासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती कार्यरत आहे. भविष्यात आपल्या जिल्ह्यात एकही बालविवाह होणार नाही असा संकल्प करणे गरजेचे आहे. यात नवीन पिढीचे आणि विद्यार्थ्यांचे योगदान आवश्यक आहे. नवीन पिढीच ही परिस्थिती बदलवू शकते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून आपला जिल्हा शंभर टक्के बालविवाह मुक्त करू, असा विश्वास मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांनी व्यक्त केला. भारतीय ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ चंद्रपूरद्वारा संचालित भवानजीबाई चव्हाण हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय येथे बालविवाह मुक्त भारत अभियानाचा शुभारंभ करताना ते बोलत होते. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती निर्माण करण्याच्या हेतूने बालविवाह रोखण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रतिज्ञा देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी बालविवाह मुक्त भारत पथसंचालन करून रॅली काढली. रॅलीची सांगता शाळेच्या पटांगणात करण्यात आली.
आम्हाला सर्वांना माहिती आहे की ही परिस्थिती आम्हाला बदलायची असेल तर या हे नवीन पिढी करणार आहे. जो नवीन पिढी आता जो तयार आमच्याकडे होत आहे, हे तुमच्याकडून हे अपेक्षा आहे की तुम्ही या परिस्थिती बदलायचं आहे. म्हणजे भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बालविवाह आमच्या चंद्रपूरमध्ये होणार नाही याचा निश्चय तुम्ही आता घेतला असेल तर शंभर टक्के आपण पुढच्या एक या दोन सालमध्ये बालविवाह चंद्रपूर करू शकतो. माहिती असणार आहे की तुमचा एक मित्र, एक मैत्रिणी यांचा बालविवाह होत आहे आणि मी खरा सर्वांना माहित आहे की बालविवाह असे एक मुद्दा आहे. ग्रामपंचायतच्या अध्यक्षतेखाली एक समिती असतात फक्त बाल विवाह प्रतिबंधक करण्यासाठी. याच्या माहिती तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. हे सुद्धा आपण सांगू शकतो की शहरी भागामध्ये याचा प्रभाव कमी असतात आणि ग्रामीण भागामध्ये जास्त असतात. हे अजून यामध्ये अवेअरनेस, जागरूकता जास्त आहे. हे सेम अवेअरनेस आणि हे सेम माहिती आपण गावामध्ये सुद्धा आणणं अपेक्षित आहे.